नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी इथल्या विकास विद्या मंदिर या शाळेचे अध्यापक आणि बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वारणी गावचे भूमिपुत्र रवींद्र मनोहर केदार यांना राज्य शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. शिक्षण क्षेत्रात दिलेल्या नाविन्यपूर्ण आणि उल्लेखनीय कार्याचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी 5 सप्टेंबर शिक्षक दिनी हा पुरस्कार शासनाच्या वतीने दिला जातो. या पुरस्काराचे स्वरूप 1,10,000 रुपयांचा धनादेश, स्मृतिचिन्ह आणि शाल असे आहे. रविंद्र केदार हे सन 2010 साली शिक्षक म्हणून कोल्हापूर जिल्ह्यात रुजू झाले. त्यांनी करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या यादववाडीतील विद्यामंदिर या जिल्हा परिषद शाळेत स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूम व स्मार्ट टू ग्लोबल स्कूल या महत्त्वाकांक्षी आणि अभिनव संकल्पना राबवल्या. यामुळे या शाळेचा संपूर्ण कायापालट झाला. यासाठी राज्यभरातून शैक्षणिक उठाव झाला. त्यांनी राबवलेली ही संकल्पना राज्यभर गाजली. याची दखल घेऊन त्यांनी राबवलेल्या स्मार्ट टू ग्लोबल स्कूल उपक्रमाला राज्य शासनाच्या वतीने घेतल्या गेलेल्या राजीव गांधी गतिमान प्रशासन अभियान यामध्ये सर्वोत्तम कल्पना म्हणून प्रथम क्रमांक प्राप्त झाला. त्यांनी आपल्या शाळेत राबवलेल्या बियॉन्ड बॉर्डर ऑनलाईन ग्रेट भेट, फटाकेमुक्त दिवाळी या नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून विविध देशातील विद्यार्थी, शिक्षक आणि मान्यवरांच्या भेटी घडवून आणल्या. यासोबतच त्यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्यास प्रोत्साहित करणे, विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृतीचा परिपोष व्हावा यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. त्यांनी कोरोना काळात वर्गात लोकसहभागातून स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूम हा उपक्रम राबवला. या उपक्रमाला कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरातील शिक्षणप्रेमींचा प्रतिसाद मिळाला, ज्यामुळे स्मार्ट टू ग्लोबल स्कूल हा उपक्रम देखील पूर्ण होण्यास मदत मिळाली. केदार यांनी राबवलेल्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांची दखल तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी घेतली व स्मार्ट टू ग्लोबल स्कूल हा उपक्रम पूर्ण करण्यासाठी जिल्हा नियोजन मंडळाच्या वतीने तब्बल 34 लक्ष रुपयांचा निधी दिला. यामुळे शाळेत ग्रंथालय, ICT lab, science lab, प्रत्येक वर्गात interactive panel, smart speaker, tablet इत्यादी सुविधा प्राप्त झाल्या. यामुळे शाळा देशातील पहिली सरकारी ग्लोबल स्कूल बनली. यामुळे सर्वसामान्य कुटुंबातील लेकरांना आंतरराष्ट्रीय शिक्षण मिळण्याचा प्रवास सोपा झाला.
त्यांनी विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन केले. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना या परीक्षात यश देखील मिळाले आहे. त्यांनी बालरक्षक म्हणून कार्य करताना शाळेच्या परिसरात असलेल्या वीटभट्टी कामगारांच्या व झोपडपट्टीतील अनेक बालकामगारांना, बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले आहे. केदार हे सध्या राज्य बालचित्रपट समितीच्या सदस्यपदी कार्यरत आहेत. त्यांनी राज्यस्तरावर विविध प्रशिक्षणात तज्ज्ञ शिक्षक म्हणून काम पाहिले आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या वतीने तयार झालेल्या आनंददायी अभ्यासक्रम निर्मितीमध्ये त्यांनी योगदान दिले आहे. त्यांनी केलेल्या शैक्षणिक कार्यावर त्यांचे प्रवास स्मार्ट टू ग्लोबल क्लासरूमचा हे पुस्तक देखील प्रकाशित झाले आहे. त्यांना कार्यात जिल्हाधिकारी राहुल रेखावार, अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय सिंह चव्हाण, संतोष पाटील, कार्तिकेयन एस, शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेणकर, गटशिक्षणाधिकारी समरजित पाटील, अर्चना पात्रे, शिक्षण विस्तार अधिकारी DC Kumbhar, Ravindra Thokal, Anandrao Akurdekar, Prakash Angre, केंद्रप्रमुख प्रतिभा देसाई, हेमलता बनकर, मुख्याध्यापक अंबादास बडे, पत्नी विद्या केदार, शिक्षकवृंद व पालक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. 22 सप्टेंबरला मुंबईत होणाऱ्या एका शानदार कार्यक्रमात रविंद्र केदार यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवले जाणार असल्याने केदार यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.